गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लख बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी.
योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
खंडेरायाच्या लग्नाला नऊ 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 नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
काय कुणाच्या लग्नाची तयारी करतोयस? नवरी नटली सुपारी फुटली. अरे आधी तो अडकिता तरी नीट धर रे.
अगं कोणाच्या लग्नाची तयारी करणार? जिचं लग्न जमवायचंय ती सुमा, ती नाही म्हणते, म्हणून मी जस्ट प्रॅक्टिस करतोय.
प्रॅक्टिस करतोय? वा रे, म्हणजे मी सगळ्या लोकांना सांगायचं की माझ्या मानवला ना बाई सुपारीच्या खंडाचं पण व्यसन नाही, आणि तू इथे अख्खी सुपारी फोडतोयस.
अगं ये बाई, तू सुतावरून स्वर्ग गाठतेस, इथे सुपारी फुटता फुटत नाहीये. खाणार काय कपाट?
आणि कशाला हवी रे असली व्यसन? आणि बसलाय बघ कसा <laughs> पणजोबा खापर पणजोबा बसतात ना, अगदी तसा. <laughs>
अगं मी त्या काळातला फील घेते, फील.
फील घेतोयस. एक काय रे, पण हा अडकित्ता तुला कुठे मिळाला?
वजनदार आहे ना, माझ्या आजोबांच्या आजोबांचं आहे.
हो ना.
आणि हे बघ, इथे खिळ्याने कोरलं सुद्धा आहे. आणि धार बघ कशी.
ए हो रे मानव, पण हा अडकित्ता तुला कुठे मिळाला रे?
अगं काल साफसफाई करत होतो ना, तर वरच्या पत्र्याच्या ट्रंकेत सापडला हा. हे पण बघ ना, अशा जुन्या वस्तू आपल्याला पाहायला मिळाल्या, हाताळायला मिळाल्या की त्यावेळच्या लोकांचं राहणीमान, जीवन पद्धती आणि त्यांचा रुबाब याची कल्पना येते नाही का?
हे खरंच आहे रे मानव, तुला माहितीये माझ्या आईजवळ ना एक खूप खूप जुनी अशी ना पैठणी आहे, आणि तुला ना विश्वास होणार नाही, त्या पैठणीवर ना सोन्याच्या तारांनी विणकाम केलंय रे.
अगं काय सांगतेस, मग आपल्या लग्नात घेऊन यायची ना आपल्या घरी, तुलाच दागिना घडवला असता ना.
मग काय, काहीतरीच काय, <laughs> आई हात पण लावू देत नाही त्या पैठणीला.
हे पण हे खरं आहे, पुरातनकालीन वस्तू बघितल्या ना की अगदी थक्क व्हायला होतं बघ.
बघ ना, आज आपण 21व्या शतकामध्ये आहोत.
हम्म
आपली एखादी वस्तू इथे राहिली अशीच 500 वर्ष, तर त्यानंतर जेव्हा नवीन पिढीला ती वस्तू दिसेल तेव्हा तिला आपल्याबद्दल किती उत्सुकता वाटेल. अगं साधा हा अडकित्ता मी दिवसभर हातात घेऊन बसलोय, पण मला 150 वर्ष पाठी गेल्यासारखं वाटतंय.
हम्म खरंच आहे मानव, तुला माहिती आहे आपल्या भारतात ना कितीतरी अशा अनेक जागा आहेत की जिथे आजची पिढी जाऊन त्या जागेचं, त्या वास्तूचं, तिथल्या शिल्पाचं सखोल ज्ञान प्राप्त करते आणि त्या पुरातनकालीन पिढीचं अध्यात्म जाणून घेण्याचा प्रयत्न पण करते.
अगं म्हणून तर अशा वस्तू आणि वास्तू यांना आपण सांस्कृतिक वारसा म्हणून अधिकृत दर्जा दिलेला आहे आणि या वास्तूंची काळजी आपण घेतो. जनरली याला हेरिटेज.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लख बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी.
योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
खंडेरायाच्या लग्नाला नऊ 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 नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
काय कुणाच्या लग्नाची तयारी करतोयस? नवरी नटली सुपारी फुटली. अरे आधी तो अडकिता तरी नीट धर रे.
अगं कोणाच्या लग्नाची तयारी करणार? जिचं लग्न जमवायचंय ती सुमा, ती नाही म्हणते, म्हणून मी जस्ट प्रॅक्टिस करतोय.
प्रॅक्टिस करतोय? वा रे, म्हणजे मी सगळ्या लोकांना सांगायचं की माझ्या मानवला ना बाई सुपारीच्या खंडाचं पण व्यसन नाही, आणि तू इथे अख्खी सुपारी फोडतोयस.
अगं ये बाई, तू सुतावरून स्वर्ग गाठतेस, इथे सुपारी फुट्टा फुटत नाहीये. खाणार काय कपाट?
आणि कशाला हवी रे असली व्यसनं? आणि बसलाय बघ कसा <laughs> पणजोबा, खापर पणजोबा बसतात ना, अगदी तसा. <laughs>
अगं मी त्या काळातला फील घेतोय, फील.
फील घेतोयस.
एक काय रे, पण हा अडकित्ता तुला कुठे मिळाला?
वजनदार आहे ना, माझ्या आजोबांच्या आजोबांचं आहे.
हो ना.
आणि हे बघ, इथे खिळ्याने कोरलं सुद्धा आहे आणि धार बघ कशी.
ए हो रे मानव, पण हा अडकित्ता तुला कुठे मिळाला रे?
अगं काल साफसफाई करत होतो ना, तर वरच्या पत्र्याच्या ट्रंकेत सापडला हा. हे पण बघ ना, अशा जुन्या वस्तू आपल्याला पाहायला मिळाल्या, हाताळायला मिळाल्या की त्यावेळच्या लोकांचं राहणीमान, जीवन पद्धती आणि त्यांचा रुबाब याची कल्पना येते नाही का?
हे खरंच आहे रे मानव, तुला माहितीये माझ्या आईजवळ ना एक खूप खूप जुनी अशी ना पैठणी आहे आणि तुला ना विश्वास होणार नाही, त्या पैठणीवर ना सोन्याच्या तारांनी विणकाम केलंय रे.
अगं काय सांगतेस, मग आपल्या लग्नात घेऊन यायची ना आपल्या घरी, तुलाच दागिना घडवला असता ना.
मग काय, तरीच काय <laughs> आई हात पण लावू देत नाही त्या पैठणीला. हे पण हे खरं आहे, पुरातनकालीन वस्तू बघितल्या.
1920 या कालखंडात मुंबईचे तत्कालीन राज्यपाल सर बार्टल फ्रेअर यांनी तटबंदीची गरज नसल्यानं ही फोर्ट भिंत पाडण्याचा निर्णय घेतला आणि हा परिसर व्यापारासाठी खुला केला. या काळात शहराच्या पुनर्रचनेला प्रारंभ झाला. हॉर्नबी रोड म्हणजे आत्ताच्या दादाभाई नौरोजी मार्गाचं रुंदीकरण झालं. खाजगी बांधकाम व्यावसायिकांना रस्त्यालगतचे गाळे विकसित करण्याचं कंत्राट देण्यात आलं. समान उंचीच्या व्हिक्टोरियन शैलीचा प्रभाव असलेल्या या इमारती आपलं वैभव मिरवत दिमाखात उभ्या राहिल्या. इमारतींना छप्पर असलेल्या डौलदार कमानी असाव्यात अशी तेव्हा अट घालण्यात आली होती. त्यामुळं रस्त्याला एकसंध परिमाण प्राप्त झालं. रस्त्यालगतच्या या दुतर्फा कमानी आजही तितक्याच देखण्या दिसतात, पण त्यांचा उपयोग सध्या वेगळ्याच गोष्टींसाठी होतो. अशा कमानदार इमारती इतरत्रही आढळतात. एल्फिन्स्टन सर्कल म्हणजेच आत्ताचं हॉर्निमन सर्कल इथंही अशा कमानी आढळतात. परंतु 1889 साली या कमानी बांधण्यास मनाई करण्यात आली, कारण रस्त्यावरची वाढती रहदारी. इमारतींच्या बांधकामात प्रामुख्यानं पिवळे दगड वापरले आहेत, त्यामुळे त्यांच्या स्थापत्य रचनेत एक प्रकारचं तादात्म्य दिसून येतं. इमारतीच्या मध्यभागी गोलाकार बगीचा आहे. फोर्टची तटबंदी पाडल्यानंतर सैन्य दलानं 1000 यार्डापर्यंत बांधकामाला घातलेली बंदी उठवण्यात आली. त्यामुळे इमारत उभारणीसाठी आणि रस्ता बांधणीसाठी जमिनीचा मोठा पट्टा खुला झाला. हा विशाल गवताळ जमिनीचा पट्टा 4 मैदानात विभागला गेला. आझाद मैदान, क्रॉस मैदान, ओव्हल आणि कूपरेज. जुनी वास्तुरचना आणि नव्या पद्धतीच्या वास्तू यांना सांधणारा दुवा म्हणजेच ही मैदानं.
हे मानसी, तुला आपल्या नागरीकरणाचा खरा चेहरा ओळखायचा असेल ना तर तू हडप्पा आणि मोहनजोदडोबद्दल वाचायला हवं. वाचच तू.
वाच तू म्हणजे काय, तूच आणून द्यायचीस ना पुस्तकं, आणि तू वाचलेस का रे?
अगं हो, मी वाचलंय. एक चांगला वाचक म्हणूनच रेकमेंड करतोय मी तुला. हे तुला माहितीये का, हडप्पा आणि मोहनजोदाडो यांचं जेव्हा उत्खनन करण्यात आलं ना तेव्हा आपल्या पुरातत्व विभागाला एक अद्ययावत वसवलेलं शहर मिळालं तिथे.
काय सांगतोस, त्या काळाचं?
हो, 8000 वर्ष जुनी सभ्यता आहे ही, पण आपल्यापेक्षाही आधुनिक आणि प्रगत विचाराची.
ए मानव, मी पण ना याच्याबद्दल काही ऐकलं होतं रे. म्हणजे त्या काळच्या घरांची बांधणी, स्नानगृह हे सगळे वेगळे वेगळे होते आणि विशेष म्हणजे स्त्री पुरुषांसाठी वेगवेगळी शौचालय पण होती.
अगं बघ ना, त्या काळात सुद्धा शौचालयाची बांधणी करताना एवढी विशेष काळजी घेतली जायची.
ए म्हणजे बघ ना, 8000 वर्षांपूर्वीच्या संस्कृतीने आपल्याला शौचालयाचं महत्व सांगितलं आणि ते आपल्याला आज कळतंय. ए मला तुला आपल्या विमल मावशी माहितीये?
हो, आपल्या भाजीवाल्या माझ्यासाठी न चुकता शेपूची भाजी आणणाऱ्या. हे पण तू घेतलीस ना भाजी?
घेतली रे, पण आधी काय सांगते ते तर ऐक. त्यांच्या मुलीने का कमाल केली रे. म्हणजे विमल मावशी सांगत होत्या की त्यांच्या मुलीने ना लग्न मोडलं,
का, मुलाचं काही लफडं होतं का?
अख्ख्या कुटुंबाचं लफडं होतं.
अगं म्हणजे काय घोळ आहे?
ऐक काय झालं ना, ज्या घरात ती लग्न करून जाणार होती ना त्या घरात शौचालयच नव्हतं आणि म्हणून तिने लग्न मोडलं.
अगं मग तर विमल मावशीच्या मुलीला आपण शाबासकीच द्यायला हवी. आज आपल्या संपूर्ण राष्ट्रात शौचालय बांधणीला वेग आलेला आहे. अगं घर तिथे शौचालय असायलाच हवं.
असायलाच हवं. आणि आज माणूस इतकी प्रगती करतोय पण रोजच्या जीवनातल्या सोप्या सोप्या साध्या साध्या गोष्टी विसरतोय.
नाशिक जिल्ह्यात स्वच्छता मोहिमेला गती मिळाली असून त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दुर्गम भागात देखील नागरिकांपर्यंत शौचालय बांधण्याचं महत्त्व पोहोचले आहे. संपूर्ण आदिवासी वस्ती असलेल्या चिंचओहोळ गावातील नागरिकांनी एकमेकांना सहकार्य करून गाव हागणदारी मुक्त केले आहे. साधारण 4000 लोकसंख्येच्या या गावात एकूण 12 पाडे विखुरलेल्या स्वरूपात आहेत. गावाच्या चारही बाजूला डोंगराळ भाग असल्याने साहित्याची वाहतूक करणे देखील कठीण काम असते. मूलभूत सर्वेक्षणानुसार गावात केवळ 70 शौचालये होती. ग्रामस्थ त्याला बाथरूम संबोधित आणि त्याचा उपयोग आंघोळीसाठी किंवा सामान ठेवण्यासाठी करीत. हागणदारीमुक्त होण्यासाठी गावाला 458 शौचालये बांधायची होती.
साधारण वर्षभरापूर्वी ग्रामस्थांनी ग्रामसभेत गावाला हागणदारीमुक्त करण्याचा निश्चय केला. शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी जनजागृतीत विशेष सहभाग घेतला. ग्रामसेवक उत्तम केदारे, ग्रामपंचायत सदस्य बाबूराव शेवडे, अंबादास बोरसे यांनी लोकांची मानसिकता बदलण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. केदारे यांचा वृत्तपत्र कात्रणांचा उपक्रमही विशेष असाच ठरला. ते स्वच्छ भारत बाबत प्रधानमंत्री महोदयांचे भाषण असो वा एखाद्या गावाचे चांगले वृत्त ग्रामसभेत लोकांना ते वाचून दाखवीत. त्यांच्यात स्वच्छतेविषयी आकर्षण निर्माण करण्याचे काम त्यांनी केले.
मी गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे, पंचायत समिती त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. चिंचवड ही ग्रामपंचायत त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये येते आणि या गावाला या ग्रामपंचायतच्या अंतर्गत 12 पाडे येतात. 12 पाडे तिथं साहित्य, शौचालयाचं साहित्य नेणं सुद्धा फार मुश्किल होतं. काही लोकांनी त्याच्यावरती डोक्यावरती नेण्याचा प्रयत्न केला, काहींनी स्वतःहून त्याच्यामध्ये गावकऱ्यांनी इर्जिक सारखा प्रयत्न करून ते शौचालय बांधण्याचा प्रयत्न केला आणि मोठ्या प्रमाणावर शौचालयाचं काम पूर्ण झालं.
शौचालयाचे अनुदान मिळण्यासाठी आधार क्रमांक आवश्यक असल्याने गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात विशेष मोहिमेद्वारे आधार नोंदणीची सुविधा देखील करण्यात आली. ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन हर्सुल येथून शौचालय बांधण्याचे साहित्य ग्रामस्थांना मिळवून दिले. लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान जमा झाल्यानंतर दुकानदाराला पैसे द्यायचे होते. खर्चाचा प्रश्न सुटल्यावर साहित्याची स्थानिक पातळीवर ने-आण करण्याचा प्रश्न होताच. वाडी वस्तीवर साहित्य नेण्यासाठी ग्रामस्थांनी एकमेकांना मदत केली. बचत गट, भजनी मंडळांनी देखील ग्रामस्थांचे मन वळविण्यासाठी चांगले योगदान दिले आणि गाव हागणदारी मुक्तीच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचले. गावातील अबालवृद्धांना नव्याने बांधलेल्या शौचालयाचे कौतुक आहे. स्वच्छतेचे महत्त्व देखील त्यांना पटले आहे. त्यांनी शौचालयाचा उपयोग भविष्यातही करावा यासाठी शाळेतर्फे वारंवार प्रबोधन करण्यात येते. गावात सौर ऊर्जेचे दिवे लावलेले आहेत. शाळेचा परिसरही स्वच्छ दिसतो. गावाच्या आरोग्यासाठी ही स्वच्छता आवश्यक आहे हे ग्रामस्थांना चांगले पटले आहे. दुर्गम भागातही स्वच्छतेचा जागर होत असल्याने स्वच्छतेच्या मोहिमेला गती मिळण्यास मदत होणार आहे.
फुटली.
नाही ग, खूप जोर लावायला लागतोय.
मानव, तुला माहितीये अडकीत त्यात सुपारी ठेवून फोडण्याचं पण सायन्स असतं एक.
हो, तुला माहिती आहे?
मग काय? मला माहिती नाही पण मी पाहिलंय. तू कर प्रयत्न. मंडळी, याला करू द्या प्रयत्न, तुम्ही घ्या एक छोटीशी विश्रांती.
Morning Sahyadri.
मानव ऐक ना, हे वाल सोलून दे ना प्लीज प्लीज प्लीज. आणि हे झालं ना की पिंट्याच्या शाळेचा ड्रेस इस्त्री पण करून दे. आणि हेही झालं ना की खालून जाऊन ना कांदे आणि बटाटे आणा प्लीज प्लीज प्लीज. काय बघतेस? कर चल.
स्त्री म्हणजे शक्ती आणि पुरुष म्हणजे सहनशक्ती. अगं मी काय स्पायडरमॅन आहे का? हे कर ते कर.
मग मी काय स्पायडरमॅन आहे का की घरच्या सगळ्या कामं मीच करायची?
अगं पण दुर्गे, आता म्हणालीस वाल सोल, मग म्हणालीस कपड्यांना इस्त्री कर, मग म्हणालीस कांदे आण बटाटे आण. अगं मी मानव आहे, यंत्र मानव नाहीये काय?
मानव तू ना तो अव्या आला ना की चकाट्या पिठात बसशील तू.
बायको वास आहे नुसता.
काय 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 कुठल्या शब्दाचा हा अपभ्रंश आहे बायकोवास?
जसा सासूरवास असतो ना तसाच बायकोवास. अगं आम्ही पुरुष असलो ना तरी आम्हाला मन आहे, भावना आहेत. तुम्ही सबला आणि आम्ही काय तबला, केव्हा पण वाजवा.
म्हणजे तू काय बगावत करणार आहेस?
बगावत मी? <laughs> नाही नाही, अगं मी अशी हिंमत तरी करू शकतो का? लढाई न करताच तू जिंकलीस.
उगाच हरभऱ्याच्या झाडावर चढवू नकोस. मानव ऐक ना प्लीज, वाल सोलून दे ना. मी ना तुझ्यासाठी मस्त गरम गरम चहा आणते, चालेल?
याला काय म्हणतात माहितीये?
काय?
सावज पकडण्यासाठी आमिष लावणं. अगं आम्ही पुरुष घरात राब राब राबतो, बाहेर जाऊन पण मेहनत करतो, आणि घरात काय वाघ, पण पाहिजे तेवढंच मग.
पक्का कामचोर झालायस तू.
काम चुकार नाही ग. या मनगटात इतकी ताकद आहे ना की पुरुषाने ठरवलं ना तर तो मनगटाने
अरे
डोंगर फोडेल.
बर.
हो, तू हे बघ, मग तुला आमची खरी किंमत कळेल. I I.
पारतंत्र्याच्या जोखडातून मुक्त झालेल्या आपल्या देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी त्यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कवाडं उघडी केली. त्या द्रष्ट्या शास्त्रज्ञाचं नाव होतं डॉक्टर होमी भाभा. डॉक्टर होमी भाभांचं बालपण महानगरी मुंबईत गेलं. लहानपणी भाभांनी अनेक रात्री अंथरुणात तळमळत अस्वस्थपणे जागून काढल्या. त्या जागरणाला कारण होती त्यांची तल्लख बुद्धी. पुढील आयुष्यात स्वतःचा विचार न करता रात्र रात्र जागून डॉक्टर भाभांनी आपल्या असामान्य बुद्धिसामर्थ्याने आपल्या कार्याची दिशा निश्चित केली. ते काम होतं शांततामय मार्गाने अणुशक्तीचा उपयोग करून जगातील अन्य कोणत्याही देशाइतकंच भारतालाही स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवायचं.
आणि 1939मध्ये ते मुंबईला हॉलिडेसाठी आले, तेव्हाच सेकंड वर्ल्ड वॉर.
पेटली युरोपमध्ये आणि त्यांना परत जाता आलं नाही, म्हणून ते मग बँगलोरला सर CV रामनकडे काम करत होते. आणि तिकडे बँगलोरला असताना त्यांनी ठरवलं की आपण एक अशी इन्स्टिट्यूट स्थापन करायची की जिची बरोबरी जगातल्या इतर कोणत्याही इन्स्टिट्यूटबरोबर सायन्स क्षेत्रातल्या झाली पाहिजे.
हिरोशिमावर बॉम्ब हल्ला होण्याअगोदर साधारण वर्षभरापूर्वीच हा निर्णय घेण्यात आला. शास्त्रज्ञांचं पहिलं कर्तव्य आहे सत्य प्रस्थापित करून मानवता धर्माच्या प्रसाराची जबाबदारी स्वीकारावी.
पुरेसा निधी मिळाल्यावर डॉक्टर भाभा मुंबईत परतले. आपल्या विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन एका तात्पुरत्या जागेत त्यांनी संशोधन कार्य सुरू केलं.
That Homi Bhabha started his cosmic ray program in his aunt's house, on Pedder Road, and he started the laboratory there.
Pedder रोडवरील आपल्या आत्याच्या घरात होमी भाभांनी cosmic किरणावरचं संशोधन सुरू केलं.
And that is where first Geiger counters, GM counters, proportional counters, vacuum tube voltmeters, analog digital converters, AD converters and power supplies and so on were built.
तिथंच त्यांनी प्रयोगशाळाही निर्माण केली. तिथं त्यांनी पहिला Geiger counter, proportional counter, vacuum tube bore meter, eddy converter या उपकरणांची निर्मिती केली की जी उपकरणं अणुऊर्जा निर्मिती, health physics, reactor physics या BARCमध्ये राबवलेल्या कार्यक्रमांच्या विकासासाठी अतिशय आवश्यक होती.
And they became the basis for later of what was then the development of electronics.
त्याच दरम्यान संशोधन केंद्रासाठी योग्य अशी एक जागा त्यांना मिळाली. त्यांनी इमारत उभारणीचं काम सुरू केलं आणि संस्थेची स्थापना केली. ती संस्था म्हणजे Tata Institute of Fundamental Research.
The land in South Bombay, what were the coastal gun batteries, were barracks,
ते ठिकाण मुंबईच्या दक्षिण टोकाला सागर किनारी होतं. तिथं जुन्या पद्धतीची घरं आणि बॅरेक्स होते.
Work was done there. In fact, the first cascade generator
पहिला एक्सेल जनरेटर एका जुन्या घरातच बसवण्यात आला.
was installed in one of those huts.
इतकंच नाही तर रेडिओ आयसोटोपचा वापर करून Jio physics विषयातील संशोधनही त्याच ठिकाणी सुरू झालं.
Similarly, a lot of the work done in geophysics using
वातावरण आणि समुद्र विज्ञानाच्या संशोधनाची सुरुवातही तिथंच झाली.
space, atmospheric and oceanography,
तिथल्या बॅरेक्सच्या छतांचा वापर पाणी संकलनासाठी करण्यात आला.
all done there using the roofs of those breakwater.
त्या जागेत नवी इमारत पूर्णत्वाला जाण्याआधीच तिच्या तळघरात Doctor भाभांनी संशोधन सुरू केलं.
Balloons were first made in the basement of the new buildings of TIFR, when it was not even complete. Ground floor had just been laid. The basement was there.
Doctor भाभांच्या सच्चा देशप्रेमातून TIFR सारख्या वैशिष्ट्यपूर्ण संस्थेची निर्मिती झाली. 1954 साली भारताचे तात्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते Tata Institute of Fundamental Research आणि भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचा कोनशिला समारंभ संपन्न झाला.
The Tata Institute of Fundamental Research, the objective of starting it by Bhabha was to encourage fundamental research in this country, which was totally lacking at that time.
ज्या मूलभूत संशोधनाची देशात कमतरता होती त्याला प्रोत्साहन देणं हाच TIFRचा हेतू होता.
Dr. Homi Jahangir Bhabha, founder of this center.
BARCचे संस्थापक म्हणून Doctor भाभांची अशी इच्छा होती की केंद्राचा परिसर सुंदर हवा, म्हणजे शास्त्रज्ञ तिथं मोकळेपणाने संशोधन कार्य करतील.
सुरुवातीच्या काळात ते जरी शास्त्रज्ञ होते तरी मातीत हात घालून अतिशय कष्ट करून त्यांनी TIFR मधील उद्यानांना आकार दिला, जी सुंदर उद्यानं आजही अनेकांना आकर्षित करीत आहेत. डॉक्टर भाभांनी लावलेलं वडाचं रोपटं अणुविज्ञान क्षेत्रात हळूहळू विकास करीत आपलं स्थान निर्माण करणाऱ्या भारताच्या अणुऊर्जेच्या प्रगतीसारखं विस्तारलं आहे.
दुखतंय का रे मानव? उगाच मला काहीतरी दाखवायला गेलास आणि आता तुलाच त्रास होतोय ना.
असू दे असू दे असू दे, तुला आमची खरी किंमत कळली की नाही पण यामुळे?
अर्थातच स्त्री पुरुषाशिवाय निसर्ग चालणं अशक्य आहे. मानव, मी ना तुझी मस्करी करत होती रे. तू माझा आयडियल नवरा आहेस. <laughs> तू ना वाळ चल घे, मी चहा आणते तुझ्यासाठी. चल चल.
<laughs> मंडळी, आमचं हे असंच सुरू राहणार. तुम्ही घ्या एक छोटीशी विश्रांती, मला काय वालच सोलायची आहेत. हॅलो अव्या, अव्या येतो येतो काय येतो, मी नाही येतो. फोन ठेव, फोन ठेव तू. अरे मी काय रिकामटेकडे काय तुझ्यासारखा? हा, कधी पण बोलशील तेव्हा यायला तुझ्याबरोबर उडा टट्टू सारखा फिरायला. हा ठेव गो, ठेव फोन ठेव.
कोणावर ओरडत होता एवढा?
अगं आपला अव्या मला म्हणतो खाली ये, गप्पा मारू, फिरायला जाऊ.
खोटं खोटं ओरडलास ना मला दाखवायला म्हणून?
नाही नाही नाही, शपथ तुझी.
माझी शपथ.
अगं मी त्याला चांगला दम दिलाय, त्याला सांगितलं मी गृहस्थ आहे.
बर, तरी एवढी ओरडायची गरज नव्हती मानव. बरं, मी काय म्हणते, तू जा जरा फ्रेश होऊन ये, आपण काम नंतर करू ना. जा चल.
अगं पण आपली कामं राहतील ना घरातली.
मानव चल परत ये. अरे यांचा निरोप नाही का घ्यायचा?
हो हो हो, खाली जायच्या नादात यांना विसरलोच. मंडळी, बोलणारा अगदी सहज बोलून जातो, पण ऐकणाऱ्याच्या मनावर एक एक शब्द कोरला जातो.
आनंद एक भास आहे आणि प्रत्येक जण त्याच्या शोधात आहे, तर दुःख एक अनुभव जे प्रत्येकाकडे आहे.
जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर विश्वास असतो.
तर मंडळी, तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आमच्या या पत्त्यावर. आमचा पत्ता
निर्माता
Good morning Sahyadri, पांडुरंग बुधकर मार्ग, मुंबई 400030.
Doordarshan केंद्र, वरळी,
आमचा email ID goodmorningsahyadri@gmail.com. तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत good morning Sahyadri.
good morning Sahyadri.
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.